बार्टीच्या विद्यार्थ्यांना सरसकट 100% फेलोशिप. बार्टीमार्फत संशोधन करणाऱ्या 763 विद्यार्थ्यांना 100% अधिछात्रवृत्ती देण्याचा महायुती सरकारने निर्णय घेतला आहे. त्यामुळे महायुती सरकारच्या या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. 2022 सालच्या या विद्यार्थ्यांना केवळ 50%च फेलोशिप देण्यात येणार होती. मात्र यामुळे अनेक विद्यार्थ्यांना संशोधन करण्यास अडचणी येत होत्या. विद्यार्थ्यांची ही समस्या लक्षात घेऊन त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करत महायुती सरकारने आता हा विषय मार्गी लावला आहे. सारथी आणि महाज्योतीच्या धर्तीवर या विद्यार्थ्यांनाही आता 100% फेलोशिप मिळणार आहे. याद्वारे अनुसूचित जातीतून येऊन संघर्ष करत उच्च शिक्षण घेणाऱ्या या विद्यार्थ्यांची आर्थिक समस्या मिटली आहे. PhD करणाऱ्या या विद्यार्थ्यांना आपले सगळे लक्ष आपल्या संशोधनावर देता येईल याची काळजी महायुती सरकारने घेतली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यातून समाधान व्यक्त केले जात आहे.
बार्टी या संस्थेचा मला वेळोवेळी लाभ झाला, जसे की बार्टी आयोजित प्रशिक्षण असेल, टेस्ट सिरीज असतील, पुस्तके असतील किंवा स्टायपंड असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करताना मला मदत झाली. बाबासाहेबांचे जे स्वप्न आहे की सर्वसामान्य माणसांनी, तळागाळातील विद्यार्थ्यांनी प्रशासनामध्ये जाऊन काम करावं, यासाठी बार्टी ही संस्था काम करत असते.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.